नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. भावांनो, पश्चिम महाराष्ट्र केसरी करंजेपूल इथं ओपनचं मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये मोहिल शेठ धुमाल सुसगाव यांचा विराट त्रेसष्ट झिरो झिरो सी सी देखील आला होता. तर भावांनो, नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार याचीच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. आणि भावांनो, आजचा टॉपचा सेमी बघायला गेलं तर तर सेमीफायनल चार. तर भावांनो, सेमीफायनल चारमध्ये सुंदर विरुद्ध बकासूर विरुद्ध मा मानगार पारगावकरांचा वादळ आणि हारण्या अशी लढत पाहायला मिळणार आहे सेमीफायनल चारमध्ये. तर भावांनो, वळूया आता आता महत्त्वाच्या विषयाकडे. ते विषय म्हणजे विराटचा सेमी क्रमांक किती, विराट कोणत्या सेमीमध्ये पळणार. तर भावांनो, आपला सर्वांचा लाडका विराट आपल्याला सेमीफायनल सहा तास क्रमांक सहावरती शंभर टक्के पळताना दिसणार आहे. सेमी सहा तास क्रमांक सहावरती विराट आपल्याला पळताना दिसणार आहे आणि नक्कीच चांगला गॅस लागला. गट क्रमांक तीसमध्ये पळाला होता, नक्कीच चांगला तुफानी स्पीड लागला, नक्कीच सेमी देखील पास करेल अशी अपेक्षा. धन्यवाद भावांनो.